मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी श्रीवर्धन आणि दिवेआगर या समुद्रापासून अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावरती एक सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दोन गुंठा, तीन गुंठा, पाच गुंठा ते दहा गुंठा, वीस गुंठा ते एक एकरपर्यंत जागा तुम्ही इथे घेऊ शकता. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. ही जागा माणगाव श्रीवर्धन हायवेपासून जवळच आहे आणि गावाचे नाव आहे चिरगाव. आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी चार ते साडेतीन तासाचा प्रवास आहे. महत्त्वाचे म्हणजे माणगाव ते श्रीवर्धन हा सिमेंट कॉन्क्रीटचा हायवे आहे, त्यामुळे तुम्हाला या प्रोजेक्टपर्यंत सहज येता येते. या प्रोजेक्टमध्ये आम्ही प्रत्येक प्लॉटला हद्दीचे पोल लावून देत आहोत. लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत आणि पाण्यासाठी कॉमन बोरची व्यवस्था असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आजूबाजूला सुंदर निसर्ग आहे आणि तुम्हाला मुंबई पुण्यापासून जवळ असे सेकंड होम बांधायचे असेल तर ही जागा फार सुंदर आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड असणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची गाडी अगदी प्लॉटपर्यंत सहज घेऊन येऊ शकता. इथे तुम्हाला तुमचे सेकंड होम तर बांधता येईलच, त्याचप्रमाणे या जागेचा उपयोग तुम्ही टुरिझमचा व्यवसाय करण्यासाठी देखील करू शकता आणि इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने हा भाग महत्त्वाचा आहे, कारण मुंबई ते कोकण समुद्री महामार्ग या जागेपासून अवघ्या अर्ध्या तासावरती आहे, जेणेकरून भविष्यात इथे समुद्री महामार्गाद्वारे देखील तुम्ही येऊ शकता आणि भविष्यात येथील जागांचे भाव देखील वाढण्याची शक्यता आहे, जेणेकरून तुम्ही आता केलेली गुंतवणूक ही तुम्हाला चांगला मोबदला मिळवून देणारी आहे. तेव्हा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जागा घ्यायची असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.